राम राम मंडळी, मित्रांनो आज आपल्याला जायचं आहे चांबारतळ तांडा या ठिकाणी. या ठिकाणी मित्रांनो आपण पोहोचलेलो आहोत. एकदम सुंदर पद्धतीचं गाव आहे, एक छोटासा तांडा आहे. इथं यांच्या गाईला मित्रांनो लंपी झालेला होता. शेतकऱ्यांना वाटलं गोचडाच्या गाठ्या आहेत, त्याच्यामुळे त्यांनी आपल्याला दोन दिवस उशिरा दाखवलेला आहे. आज गाय मित्रांनो रवंत वगैरे काही करत नाही, त्यासोबतच ऑफिट गेलेले आहे. टेम्परेचर एकशे चार आलेलं आहे. मग त्या ठिकाणी त्याला आपण ट्रीटमेंट केली. मग मित्रांनो आपण आलो त्यांच्या शेतामध्ये. बाजरी फुलोऱ्यात आलेली होती. हे ऊसतोड मजूर आहेत आणि मित्रांनो फुलोऱ्यात म्हणजेच तोंडात आलेला घास त्यांना आज काढून टाकावा लागला, कारण की कारखान्याला त्यांना आज जायचं आहे. नंतर मित्रांनो आपण बॅग खांद्यावर घेतली आणि एका ठिकाणी पेशंटला पोहोचलो. एक दीड किलोमीटरपर्यंत चालत जाऊन मित्रांनो त्या ठिकाणी आपण सेवा देतो पशूंना, कारण की हातामध्ये जर तीस पस्तीस किलो वजन आपण घेऊन खूप वेळ चाललात तर आपला हात दुखू शकतो, म्हणून आपण खांद्यावर घेतली. मित्रांनो लंपी झाल्यामुळं त्या ठिकाणी गाईचं जे पाय आहे त्याच्यावर खूप जास्त पद्धतीचा मोठा गड्डा झालेला होता. तो भरण्यासाठी आपण या ठिकाणी ट्रीटमेंट केली. त्यासोबतच तिला आयोडीन आपण आपल्या पदरचं दिलेलं आहे शेतकऱ्याला, कारण की मित्रांनो शेतकरी थोडेसे गरीब आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो आपण एका घोराला आयर्मॅक्टिनचं इंजेक्शन दिलं, कारण की त्याला खूप जास्त गोचडं झालेली होती आणि ते गोचडं रिमूव्ह होण्यासाठी हे इंजेक्शन खूप चांगल्या पद्धतीनं काम करतं. त्या ठिकाणी मित्रांनो शेतकऱ्याचे इथं सीताफळं होते. सीताफळं खूप जास्त आलेले असल्यामुळं ते कोणी खात नव्हतं आणि त्या ठिकाणी त्याला कीटकांनी खाल्लेलं होतं. त्यासोबतच मित्रांनो आपण आता ढगेवाडी या ठिकाणी चाललेलो होतो. वाटामध्ये आपल्याला खूप साऱ्या मेंढ्यांचा एक कळप दिसला. पाहून व्हिडिओ खूप छान वाटलं, त्याच्यामुळे म्हणलं थोडासा सीन तुम्हाला पण दाखवावा. डॉक्टर साहेब गाडी चालवत होते आणि मी पाठीमागं बसलेलो होतो. म्हणलं चला पाठीमागं कधीतरी बसायला भेटते, हे पण आपलं भाग्यच आहे. रिपीटचा पेशंट होता. दोन डॉक्टरांनी हा पेशंट पाहिलेला होता आणि हा पेशंट मित्रांनो ह्याची हिस्ट्री अशी आहे की हा थोडासा चारा कमी खात आहे आणि त्यातले त्यात त्याला थोडंसं वाकून चारा खायला प्रॉब्लेम येत आहे. तर त्या ठिकाणी मित्रांनो आपण त्याला एकदम चांगल्या पद्धतीचं डायजेस्टिव्ह टॉनिक आणि डायजेस्टिव्ह पावडरसोबतच डायजेस्टिव्ह बोलस दिलेले आहेत, जेणेकरून त्याची फक्त पचनक्रिया चांगल्या पद्धतीने सुधारेल.
घेतली होती बोरी.
आता खातोय का गुंड?
आणि मित्रांनो कमाल झाली. संध्याकाळीच आपल्याला कॉल
खातोय.
खातोय.
आला की त्याचं जे डायजेशन आहे हे सुखरूप झालेलं आहे.
खातोय. त्याला परमेश्वर वर पाणी.
बैल चांगल्या पद्धतीने चारा खात आहे. त्याचं जे संडासमध्ये थोडासा कचरा येत होता, शेणामध्ये थोडासा कचरा येत होता, तो कचराही कमी झालेला आहे. तर डॉक्टर साहेब एकदमच वयस्कर आहेत, ज्यांना बराच अनुभव आहे. शेतकरी सांगत होते की गोरं लहान असताना आम्ही एक सेम पद्धतीचा सिक्का घेतलेला होता आणि त्याच्यामुळं आपण इतक्या दिवस त्याला चांगल्या पद्धतीने सांभाळलेला आहे आणि आपल्याला हा बैल डॉक्टरांनी विकण्याचा सल्ला दिलेला होता, परंतु आपण तो बैल ठेवलेला आहे. मग मित्रांनो आपण त्या ठिकाणी एकदम सुंदर पद्धतीचा ओढा पाहिला. ओढा पाहिल्यावर म्हटलं आपल्या फॅन्सला, आपल्या फॉलोअर्सला किंवा मग आपल्या सबस्क्रायबर्सला थोडंसं बोलावं, आपला पण थोडासा फेस दाखवावा, जेणेकरून तुम्हाला वाटेल की मी आहे. मग नंतर मित्रांनो आपण आलो अन असोला या ठिकाणी जामदेव फाट्याला. त्या ठिकाणी आपण एका पिल्लाला ट्रीटमेंट केली. ह्याला मित्रांनो मोटरसायकलनं धडकलेलं होतं, त्याच्यामुळे त्याचा पाय सुजलेला होता.
नंतर मित्रांनो शेतकऱ्यांना गे- शेतामध्ये घेवडा पेरलेला होता आणि तुषार सिंचनाचं पाणी सोडलेलं होतं. प्रतीक्षा होती पावसाची, थोडेसे ढग भरून आलेले आहेत, परंतु शेतकऱ्याला आता पाणी देण्यासाठी जे काही कष्ट घ्यावं लागतात, लाईटीचा जो प्रॉब्लेम आहे त्याच्यासाठी त्यांना वाटत होतं की पाऊस पडावा. त्याच्यानंतर मित्रांनो आकाश भैयाला टाकला आपल्या गाडीवर आणि एका बैलाला थोडंसं पॉयझनिंग झालेलं होतं गोचडाचं औषधाचं, तिकडं आलो होतो. या ठिकाणी आकाश भैयाची गंमत झालेली होती. त्या गडबडीमध्ये एक त्याचा आणि एक माझं चप्पल घालून आलेला होता, म्हणून थोडंसं व्हिडिओमध्ये मी घेईल म्हणून तोंड थोडंसं लपवत होता. <coughs> नंतर मित्रांनो आपल्याला अभिषेक करांडे यांनी स्टिंगच्या बॉटल पाण्या पिण्यासाठी बोलवलं, परंतु आपण मित्रांनो स्टिंग पित नाहीत. त्यासोबतच मित्रांनो त्या बैलाच्या ठिकाणी आपण पोहोचलो. त्या ठिकाणी बैल तोंडातून लाळ गाळत होता आणि बैलाची प्रकृती थोडीशी नाजूक होती. बैल सिव्हिअर होता, त्याला आपण ट्रीटमेंट केली आणि त्याच्यानंतर मित्रांनो बैलाची खास रिकव्हरी आपल्याला आलेली आहे, त्यांचा कॉल आलेला आहे. त्याच्यानंतर आपण ट्रीटमेंट केलेला व्हिडिओ तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये टाकणार आहोत, जेणेकरून तुम्हाला पण समजून येईल की आपण जे बोलतो ते करतो आणि जे करतो ते एकदम करेक्ट करतो. त्याच्यानंतर मित्रांनो गावाकडे जात असताना मशीनचा खांडा आला. खांडामध्ये शेतकरी पण आमच्याकडे पाहत होते, व्हिडिओ घ्यायला लागलो आपण म्हणून. मग बैलाचं त्या ठिकाणी टेम्परेचर वगैरे बघितलं, टेम्परेचर पण थोडंसं वाढलेलं होतं, तोंडातून लाळ गळायला चालू होती. आणि त्यासोबतच मित्रांनो शेतकरी एकदम चिंतेत होते, कारण की त्यांची ऊसतोडणीची गाडी ही परवा दिवशी जाणार होती, म्हणजेच ज्या दिवशी आपण ट्रीटमेंट केली त्याच्या दोन दिवसाच्या नंतर. ॲक्च्युली ह्या बैलाला ट्रीटमेंट करायची आहे म्हणूनच त्यांनी दोन दिवस गाडीला जाण्यासाठी डिले केलेला आहे. मुकदम बैलाची प्रकृती चिंताजनक असल्यामुळं शांत बसले. त्याच्यानंतर मित्रांनो घरी आलो. घरी आदिनाच्या इथं फराळीचा कार्यक्रम चालू होता आणि आजच्या व्हिडिओ तेवढंच. धन्यवाद.